At Post मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. निवडणुकीचे निकाल जवळपास स्पष्ट झालेले आहे आणि महायुतीला बहुमत दिसत आहे आणि ते बहुमत सगळे एक्झिट पोल सांगत होते की हे सगळे बहुमत काही प्रमाणामध्ये महाविकास आघाडी, काही प्रमाणामध्ये महायुती अशा पद्धतीचा एक्झिट पोलचा कल दिसत होता, परंतु तसं होताना काही दिसत नाही. संपूर्ण म्हणजे महायुतीचा बंपर विजय महाराष्ट्रामध्ये होतो आहे. यामध्ये भाजपा ही सिंगल लार्जेस्ट पार्टी ठरताना दिसत आहे. म्हणजे 125च्या वर जागा भाजपाच्या दाखवत आहे आणि 144 इतक्याच जागा बहुमताला पाहिजे आहे. त्यामुळं शिंदे सेना, उद्धव आपलं अजित पवार गट हे सगळे त्यांच्यासोबत आहेत आणि अजित पवार गट, शिंदे सेना भाजपासोबतच असून देखील भाजपाला आता इतर अपक्षांचा सुद्धा काही पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. आपला सध्याचा आता विषय जो आहे तो विदर्भाचा आहे आणि विदर्भामध्ये सुद्धा भाजपानं मोठ्या प्रमाणात कमबॅक केलेला आहे. विदर्भामध्ये एकूण 62 जागा आहे आणि त्या 62 जागांपैकी जवळपास 45 जागांपेक्षा जास्त ठिकाणी भाजपा पुढं आहे आणि जवळपास भाजपाचा विजय त्या ठिकाणी नक्की आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ असे विदर्भाचे दोन भाग पडतात. पूर्व विदर्भामध्ये 32 जागा आणि पश्चिम विदर्भामध्ये 30 जागा आहेत आणि पूर्व विदर्भामधील जे काही जिल्हे आहेत, 6-7 जिल्हे आहेत, या ठिकाणी अगोदर असं दिसत होतं की काँग्रेसची बाजू तिथं चांगल्या पद्धतीने राहील, कारण विदर्भामध्ये आणि या पूर्व विदर्भामध्ये खास करून राहुल गांधींनी चांगल्या पद्धतीनं प्रचार केलेला होता. त्यांचे दौरे, त्यांच्या जाहीर सभा झालेल्या होत्या. प्रियंका गांधी यांचा सुद्धा रोड शो आणि त्यांच्या अनेक सभा या ठिकाणी झाल्या. चंद्रपूरमध्ये, भंडारामध्ये, नागपूर, अमरावती या ठिकाणी त्यांचे जाहीर सभा झाल्या. त्याचप्रमाणे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी देखील विदर्भामध्ये येऊन तळ ठोकला होता आणि म्हणून विदर्भ हा सत्तेचा मार्ग आहे असं सुरुवातीपासून म्हटलं जात होतं आणि मग विदर्भामध्येच म्हणून सगळ्यांचं लक्ष, भाजप असो की काँग्रेस, एवढंच नाही तर शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसने तर या ठिकाणी विदर्भामध्ये 13 जागा लढवल्या आणि या 13 जागा लढवत असताना त्यांचं सुद्धा लक्ष या सगळ्या जागांवर होतच. म्हणून विदर्भातील 62 जागांवर काय होणार याचं लक्ष लागून असतानाच आता महायुतीला इथे निर्विवाद बहुमत मिळालेला आहे आणि महायुतीचा विजय झालेला आहे. महायुतीचा विजय यामध्ये आपण जर बघितलं तर मुख्य लढती मध्ये नाना पटोले यांची साकोलीची जागा आहे, तर नाना पटोले आघाडीवर आहे. त्याचप्रमाणे दक्षिण पश्चिममधून, नागपूर दक्षिण पश्चिममधून स्वतः देवेंद्र फडणवीस होते. देवेंद्र फडणवीस हे सुद्धा जवळपास 25 ते 26 हजार मतांनी आघाडीवर आहे.
काटोलची जी जागा होती, अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांच्या विरोधामध्ये चरणसिंग ठाकूर भाजपाचे उमेदवार होते आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात जवळपास 30 ते 35 हजाराची लीड घेतलेली आहे. त्यामुळे आता जवळपास चरणसिंग ठाकूर यांचा विजय निश्चित मानला जात आहे. सावनेरमध्ये देखील केदार यांचा पराभव झालेला आहे. त्या ठिकाणी आशिष देशमुख विजयी झालेले आहेत. हा सुद्धा एक खूप मोठा धक्कादायक पराभव केदारांसाठी आहे आणि एकूणच नागपुरातील काँग्रेस च्या कार्यकर्त्यांसाठीचा हा पराभव आहे. सोबतच रामटेकमध्ये चुरशीची लढत बघायला मिळत आहे. आशिष जयस्वाल सध्या जवळपास 12,000 मतांच्या फरकानं पुढं आहे. त्याचप्रमाणे बल्लारपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार आघाडीवर आहे. इकडे ब्रह्मपुरीमध्ये विधानसभेचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार आघाडीवर, पिछाडीवर आणि त्यांच्यासाठी सुद्धा डोकेदुखी व्हावी अशी परिस्थिती आहे आणि बऱ्याचदा ते पिछाडीवर तिथे दिसत आहे. एक महत्वाची लढत आणि महत्वाचा धक्कादायक एक विदर्भामधलं चित्र म्हणजे अचलपूरचं. अचलपूरमध्ये बच्चू कडू हे पराभूत झालेले आहेत. जवळपास 16,000 मतांनी बच्चू कडू पराभूत झाले आहेत. ज्या बच्चू कडूंनी आपला मतदारसंघ सोडून अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार दिले आणि त्यांच्या उमेदवाराच्या माध्यमातून अनेक उमेदवार पाडण्याचं काम झालं, अशा बच्चू कडूंचा स्वतःचाच पराभव त्यांच्याच मतदारसंघामध्ये झालेला आहे आणि म्हणजे 15 ते 16 हजार मतांचा त्यांचा पराभव म्हणजे हा मोठा पराभव बच्चू कडूंसाठीचा आहे आणि हा एक सर्वांसाठी आश्चर्याचा धक्का या ठिकाणी मानला पाहिजे. यशोमती ठाकूर सुद्धा काही प्रमाणावर पिछाडीवर आहे. त्याचप्रमाणे सुलभा खोडके आणि सुनील देशमुख यांच्यामध्ये अमरावतीमध्ये लढत आणि जवळपास 2,500 मतांनी सुलभा खोडकेंचा विजय झालेला आहे. अमरावतीमधील ही लढत सुद्धा खूप चुरशीची झाली आणि त्यामध्ये अखेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सुलभा खोडके यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. बडनेरामधील निवडणूक खूप महत्वाची मानल्या जात होती. रवी राणा त्या ठिकाणी स्वतः उभे होते आणि ते त्यांच्या स्वाभिमानी पक्षाकडून अपक्ष होते आणि भाजपाने त्यांना पाठिंबा दिलेला होता. भाजपाने त्यांना पाठिंबा दिल्यानंतर नवनीत राणा, त्यांच्या पत्नी, त्यांनी खूप मेहनत त्या ठिकाणी घेतली. रवी राणा आणि प्रीती बंड या अपक्ष तिथं होत्या. त्याचप्रमाणे एक उद्धव ठाकरे गटाला त्या ठिकाणी तिकीट गेली होती आणि उद्धव ठाकरे गटांचा जो उमेदवार होता तो कुठेतरी तिथे त्या उमेदवाराला नापसंती लोकांनी दर्शवली. त्यामुळं प्रीती बंड ह्या ऐन वेळेवर तिथे पुढे आल्या आणि प्रीती बंड यांच्यासाठी प्रहारचे बच्चू कडू यांनी सुद्धा त्यांना जाहीर पाठिंबा दिला होता, त्यांच्यासाठी जाहीर सभा घेतली होती, परंतु त्याचा फायदा पण तिथे झालेला दिसत नाही. प्रीती बंड यांचा सुद्धा तिथे पराभव झाला. रवी राणा निवडून आले आहे. रवी राणांचा जल्लोष सुरू आहे. नवनीत राणांचे काही त्या ठिकाणचे जल्लोषाचे व्हिडिओ सुद्धा आता पुढे आलेले आहे. त्याचप्रमाणे इतरही काही महत्त्वाच्या ज्या काही लढती आहे त्यामध्ये भंडारा गोंदिया या भागामध्ये जवळपास 7 जागा आहेत. सातही जागांमध्ये नाना पटोलेंची जागा सोडली तर सातही जागांवर महायुती पुढे आहे. राजकुमार बडोले अर्जुनी मोरगावमधून अजित पवार गटाकडून होते, त्यांचाही तिथे विजय झालेला आहे, ते भाजपातून आलेले होते. संजय पुराम यांचा देखील त्या ठिकाणी विजय झालेला आहे, ते भाजपाकडून तिथे होते. रविकांत बोपचे यांचा पराभव झालेला आहे, त्यांच्या विरोधी असलेले त्यांचा तिथे विजय झालेला आहे भाजपाचे. आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या लढतींमध्ये असं वाटत होतं की काँग्रेस कुठेतरी विदर्भामध्ये ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये 10 पैकी 7 जागा घेऊन विजय मिळवला होता आणि मोठा जल्लोष त्या ठिकाणी झालेला होता, तीच लय या विधानसभेमध्ये कायम राहील असं वाटत असताना भाजपाने मोठा धक्का विदर्भामध्ये काँग्रेसला दिला आहे. आणि खरं म्हणजे याचा मग आता खलनायक कोण हे शोधणं सुद्धा गरजेचं आहे, कारण विदर्भामध्ये काँग्रेससाठी आणि महाविकास आघाडीसाठी चांगली बाजू असताना देखील, त्यांच्या बाजूचा कल असताना देखील हा निकाल असा का लागला हे आता तपासणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. कारण वेगवेगळ्या सीट शेअरिंगमध्ये असेल, रामटेकची जागा ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे गटाने त्यांच्याकडे खेचून घेतली त्याचा फायदा आशिष जयस्वाल यांना झालेला आहे आणि त्यामध्ये वोट डिवायडेशनचं काम झालं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आशिष जयस्वाल यांचा फायदा झालेला आहे. आता ते सुद्धा 10 ते 12 हजार मतांनी त्या ठिकाणी पुढे आहे. तर उमरेड या मतदारसंघामध्ये संजय मेश्राम काँग्रेसचे संजय मेश्राम पुढे दिसत आहे. त्या ठिकाणी प्रमोद घरडे आणि सुधीर पारवे यांनी एकमेकांचे मतं डिवायजन झाले, त्याचा फटका भाजपाला तिथे बसतोय. त्याच पद्धतीने नागपूरमध्ये आता 3 ठिकाणी म्हणजे एकूण 12 पैकी फक्त 3 ठिकाणी 4 ठिकाणी काँग्रेस कुठेतरी पुढे दिसत आहे. ग्रामीणची एक जागा जी उमरेडची आता जी मी सांगितली ती, आणि शहरामध्ये मध्य नागपूर त्या ठिकाणी बंटी शेळके पुढे आहे, पश्चिम नागपूर विकास ठाकरे पुढे आहे आणि उत्तर नागपूर नितीन राऊत पुढे आहे. आता या 3 जागा आणि त्या पण खूप जास्त फरकाने पुढे नाही आहे, मागे पुढेच चालला आहे. त्यामुळं अंतिम निकाल जर आता 1-2 तासामध्ये येतीलच तर त्यामध्ये सुद्धा नागपूरचं पूर्ण चित्र क्लिअर होणार आहे. गडचिरोलीमध्ये देखील धर्मराव बाबा आत्राम पुढे आहे, त्यांची कन्या त्यांच्या समोर उभी होती आणि तिचा पराभव झालेला आहे. धर्मराव बाबा आत्राम यांचा विजय झालेला आहे. अमरावतीचा आपण बघितलं, यवतमाळमध्ये सुद्धा महायुतीलाच महायुतीच पुढे आहे. अकोल्यामध्ये सुद्धा महायुती पुढे आहे. भंडारा गोंदियामध्ये महायुती पुढे आहे. मुख्य मुख्य लढती ज्या आहे त्या ठिकाणी मोठ्या नेत्यांचा पराभव या ठिकाणी बघायला मिळतो आहे आणि ज्या लोकांची अजूनही काउंटिंग चालूच आहे तिथे सुद्धा अनेक नेते पराभवाच्या छायेमध्ये आहे. अचलपूरमधून बच्चू कडूंचा धक्कादायक पराभव या ठिकाणी मानला जात आहे. 19वी फेरीचा दक्षिण पश्चिमचं आताच माहिती आलेली आहे. त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना 86,255 मते, प्रफुल्ल गुडदे 59,849 मतं त्यांना मिळाले आहे. म्हणजे 26 ते 27 हजार मतांचा फरक या ठिकाणी दिसतो आहे. आणि अमरावती, अकोला, बुलढाणा या ठिकाणी महायुतीचे उमेदवार पुढे दिसताना आपल्याला दिसत आहे. अमरावतीमधील यशोमती ठाकूर यांची सीट देखील धोक्यामध्ये आलेली आहे. म्हणून अमरावतीमध्ये देखील राहुल गांधींची सुद्धा सभा झालेली होती. तिकडे वरुड मोर्शीमध्ये भाजपाचे जे उमेदवार आहे चंदू यावलकर हे पुढे दिसतात आहे. मलकापूर चैनसुख संचेती भारतीय जनता पार्टी 1,89,000 मतांनी पुढे आहे. ते त्यांना मते मिळालेली आहे. बुलढाणामध्ये जयश्री शेळके आणि संजय गायकवाड यांच्यामध्ये सामना होता, त्यामध्ये संजय गायकवाड समोर आहे. त्याचप्रमाणे सिंदखेड राजामध्ये मनोज कायंदे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हे पुढे आहे. मेहकरमध्ये सिद्धार्थ खरात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ते त्या ठिकाणी पुढे आहे. खामगावमध्ये आकाश फुंडकर भाजपाचे त्या ठिकाणी ते पुढे आहे. अकोटमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रकाश भारसाकळे पुढे आहे. बाळापूरमध्ये उद्धव ठाकरे गटाचे नितीन देशमुख पुढे आहे. त्याचप्रमाणे अकोला पश्चिम, अकोला पूर्व, मूर्तिजापूर या ठिकाणी सुद्धा काही उमेदवार आहे. त्यामध्ये जवळपास भाजपाचेच नेते, भाजपाचेच उमेदवार पुढे दिसत आहे. रिसोडमध्ये, वाशिम रिसोडमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस काँग्रेसचे उमेदवार अमित झनक या ठिकाणी पुढे आहे. धामणगाव रेल्वेमध्ये प्रताप अरुणराव अडसर भाजपाचे या ठिकाणी पुढे आहे. वीरेंद्र जगताप यांना कुठेतरी जवळपास 6 ते 7 हजार मतांनी ते मागे दिसत आहे आपल्याला. तर अशा पद्धतीनं महायुती ने जोरदार कमबॅक केला आहे. महायुतीचं निर्विवाद बहुमत मिळालेलं आहे. यावेळी देखील विदर्भातूनच महायुतीला खूप जास्त जागा मिळत आहेत, त्यामुळे त्यांची सुद्धा सत्ता राज्यामध्ये येणार आहे. याच पद्धतीचं विश्लेषण आणि शेवटची आकडेवारी की कोण निवडून आलं, कोण पराभव झालं, कोणाचा महत्त्वाचा पराभव झालेला आहे आणि किती फरकाने त्यांचा विजय झालेला आहे, ही माहिती घेऊन तुमच्यापर्यंत येणारच आहोत. तुम्ही बघत राहा At Post Marathi.